15-20 वर्ष पहिले नवरात्र महासंघ स्थापन झाला. मी स्वतः अध्यक्ष होतो.
सगळ्यात आधी या शहरामध्ये विजूभाऊ साळवे आणि आम्ही मिळून एक राजकीय विरहित, राजकारण सोडून, धर्म जातीवाद सोडून एक सामाजिक एकता व्हावी, सामाजिक शांतता व्हावी, सामाजिक शांतता टिकावी आणि राष्ट्र निर्माण कार्यात या शहराचा माध्यमातून, आमच्या माध्यमातून एक चांगला संदेश मराठवाड्यात, राज्यात, देशात जावा या हेतूने आम्ही छत्रपती संभाजीनगर सार्वजनिक उत्सव महासंघ, विजूभाऊ, शिवजयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, महात्मा फुले जयंती असेल, नवरात्र असेल, होळी असेल, एक छोटासा प्रयत्न आमचा बा सामाजिक एकता वाढावी आणि एक आपण भारतीय म्हणून एक आहोत हा संदेश द्यावा या हेतून आम्ही हे केलं आहे. आणि दरवर्षी जोशी दादा, राजूभाऊ, दरवर्षी आम्ही
छत्रपती संभाजीनगर सार्वजनिक उत्सव महासंघ याची स्थापना मागच्या वर्षी झाली.
हाँ भैया,
संस्थापक अध्यक्ष आहे आदरणीय प्रवीणजी जाधव सर आणि त्यांची पूर्ण टीम.
आओ ना, बग्गा नहीं, बग्गा क्या
या टीमच्या वतीने या वर्षीची अध्यक्षाची जबाबदारी त्यांनी महिलांना द्यावं असं त्यांच्या मनात आलं.
बग्गा से बागा
हा विचारच सर्वात आधी खूप आनंदाचा आहे आणि त्यांनी यासाठी, या जबाबदारीसाठी निवड केली, त्यासाठी मी पूर्ण टीमचं मनापासून धन्यवाद करते.
मेन रोड पे राजकोट
मी एक महिलाची प्रतिनिधी आहे.
पास
महिलांना सन्मान देणारं सगळेजण बोलतात, पण जेव्हा प्रत्यक्ष कृतीत आणायचा असतो, महिलांना सहानुभूतीची गरज नाही आहे, सह अनुभूतीची गरज आहे.
लड़की स्कूल में
आणि ते प्रवीण सर त्यांच्या वतीने, साळवे सर असेल, दत्त सर असेल, सर्वांनी प्रत्यक्ष कृतीतून दाखवलं. त्यामुळे मी सर्व महिलांच्या वतीने त्यांचं मनापासून धन्यवाद करते. प्रत्येक उत्सव येणाऱ्या वर्षभरात प्रत्येक उत्सव आम्ही खूप आनंदाने साजरा करणार आहे. टीम ही सर्वसमावेशक आहे, सर्वधर्मीय, सर्वपक्षीय. संभाजीनगर हा fast developing smart city, heritage वारसा मिळालेल्या अशी सिटी आहे. याच्यामध्ये उच्च शिक्षित असेही भरपूर लोक आहेत. समाजात खूप काही करण्याची इच्छा असलेले आणि सर्वात जास्त NGO असलेलं मराठवाड्यातलं संभाजीनगर हे सर्वात महत्त्वाचं शहर आहे. आणि NGOच्या वतीने समाजकारणात अतिशय उच्चांक गाठलेलं असं आपलं शरीर आहे, आपलं शहर आहे.
हेलो,
त्यामुळे या शहरातल्या विविध क्षेत्रातल्या लोकांना सोबत घेऊन, सगळेच जण राजकारणाच्या वतीने काम नाही करू शकत, NGOच्या वतीनेही करू शकतात.
नरेश भैया.
तर या वर्षी आम्ही विचार केलं की सगळ्या समाजात जे खरोखर काम करणारे लोक आहेत त्यांना सोबत घेऊन हा उत्सव पहिला आहे, पण येणाऱ्या वर्षभरात प्रत्येक उत्सव आम्ही एक अजेंडा घेऊन करणार आहे. त्याच्यात समाजाच्या वतीने जे जे आपण चॅलेंजेस सध्या रोज बघतो, ड्रग ॲडिक्शन असेल, युवा वर्ग में नशे की बात होंगी, मुलींचं सक्षमीकरण असेल, मुलींचं शिक्षण असेल, सुसाईडच्या केसेस असेल, शहरात वातावरण एवढं दूषित झालेलं आहे की लोक खून करायला पण मागे पुढे बघत नाही आहे. हे सगळे जे ज्वलंत प्रश्न आहे, या सर्व टीमच्या वतीने आम्ही डिस्कस केलं की येणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमाला आपण अजेंडा घेऊन तो उत्सव साजरा करणार आहे. तर यावेळेस पहिला अजेंडा आमचा युवती सक्षमीकरण, महिला सक्षमीकरण अशा पद्धतीचा आहे. हा नवरात्र महोत्सव, नवरात्राचे 9 दिवस 9 वेगवेगळ्या याला दर्शित करतात. पांढरा रंग शांततेचा असेल, हिरवा रंग, भगवा रंग, निळा रंग, राखोडी कलर, प्रत्येकाचं काही ना काही संदेश आहे. ते संदेश आम्ही समाजापर्यंत, सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करणार आहे. पारटकर, राम पवार, ॲडव्होकेट ईश्वर नरोडे, सुमित त्रिवेदी, शंकर म्हात्रे, धरम पवार, ॲडव्होकेट मीरा ताई परदेसी, भगवान निंबोरे, ॲडव्होकेट नितेश तायडे, ॲडव्होकेट अनिल वरठे, ब्रिजलालजी तोनबिरे, संतोष बेनाडे, ईश्वर रेड्डी, लक्ष्मण हिवराळे, नितेश कांकरिया, अजय घुले, प्रमोद ताठे, विशाल ताठे, सतीश जगताप, मोहन मस्के. कोषाध्यक्षपदी भारतीय जैन संघटनेच्या वतीने असंख्य प्रकल्पात काम केलेले आदरणीय पारसजी बागरेचा जैन, उपाध्यक्ष प्रल्हाद निमगावकर, विनोद सोनवणे, शाहूराज चित्ते, अभिजित पगारे, सुरेश गायके, नितीन पवार, प्रवीण पाटील, अतुल जोशी, आनंद खरात, मदन जयस्वाल, विजय पट्टेकर, बंटी पाटील, सरदार खान, इक्बाल काझी, राजेंद्र पोहाळ, निलेश धारकर, शेख हाफिज, नितीन पाटील, मार्गदर्शक माननीय प्रदीपजी दत्त, माननीय आदरणीय विजयरावजी साळवे, नरेश पुरवार सर, जगदीश भैया सिद्ध, सौ विद्याताई पोळे मॅडम आणि सल्लागार समितीमध्ये आहे महामहिम माननीय हरिभाऊजी बागडे, पालकमंत्री माननीय संजयजी शिरसाट सर, कॅबिनेट मंत्री आदरणीय अतुलजी सावे सर, शहराचे खासदार माननीय संदीपानजी भुमरे साहेब, विरोधी पक्षनेते माननीय अंबादासजी दानवे सर, माजी मंत्री आदरणीय राजेंद्र बाबूजी दर्डा, माननीय प्रदीपजी जयस्वाल सर, माननीय आमदार अब्दुलजी सत्तार साहेब, माननीय आमदार सतीश भाऊ चव्हाण सर, माननीय आमदार प्रशांतजी बंग, माननीय आमदार रमेशजी बोरनारे सर, विधान परिषद सदस्य माननीय संजयजी केनेकर सर, पैठणचे आमदार माननीय विलास बापू भुमरे, आमच्या सर्वांच्या भगिनी आमदार अनुराधाताई चव्हाण, माननीय आमदार संजनाताई जाधव, माजी खासदार आणि संभाजीनगरच्या सर्व लोकांच्या हृदयात ज्यांचं सन्मानाने स्थान आहे असे माजी खासदार आदरणीय चंद्रकांतजी खैरे साहेब व मागच्या टेन्युअरमध्ये खासदारकीमध्ये आपला वेगळा ज्यांनी ठसा उमटवला असे आपल्या सर्वांचे आदरणीय आदरणीय इम्तियाज जलील साहेब, हे सर्व आमचे मार्गदर्शक आहेत. आणि बाकी खूप सारे लोक आहेत ज्यांनी या टीमला आशीर्वाद आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपल्या सर्वांना मनापासून विनंती आहे की वेळोवेळी 9 दिवसात आमचे होणारे वेगवेगळे प्रकल्प आपण आपल्या पेपरमध्ये चांगल्या पद्धतीने त्याला छापून आम्हाला सगळ्यांना मनापासून आशीर्वाद आणि शुभेच्छा द्यावं हीच.